मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, जर आपल्या घरामध्ये मुलीचा जन्म झालेला असेल, म्हणजेच या ठिकाणी आपल्या घरामध्ये मुलगी जन्माला आलेली असेल, तर त्यांच्यासाठी या ठिकाणी लेक लाडकी योजना साठी अर्ज सुरू झालेले आहेत. मित्रांनो, याची संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर मी आपल्याला विनंती करतोय, अशा जर अपडेट तुम्हाला मिळवायचे असतील, सरकारी योजना असतील, भरती परीक्षांचे अपडेट असतील, या अपडेट तुम्हाला आमच्या या चॅनलमार्फत मिळत जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना याचा फायदा होईल. तर मित्रांनो, या योजनेमध्ये जे आहे, जर तुमच्या मुलीचा जन्म हा 1 एप्रिल 2023च्या नंतर झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी यासाठी पात्र आहात. त्याचबरोबर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कोण करू शकतं, तर या योजनेसाठी आपल्या म्हणजेच ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड धारक आहेत तेच या ठिकाणी अर्ज करू शकतात, या योजनेचा लाभ घेऊ शकतात. याच्यामध्ये जर आपण डॉक्युमेंट पाहिले तर मुलीचा जन्माचा दाखलासुद्धा इथे लागेल, त्याचबरोबर पालकांचे डोमासाईल सर्टिफिकेट असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, त्याचबरोबर मोबाईल नंबर आणि रेशन कार्डची झेरॉक्स प्रत आपल्याला या ठिकाणी जोडावी लागेल. याच्यामध्ये इतके डॉक्युमेंट ही जमा करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, हे अर्ज तुम्हाला कुठे करायचे आहेत, तर हे अर्ज तुम्हाला आपल्या गावामधील जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे हे अर्ज तुम्ही भरून देऊ शकता. अशा प्रकारचा हा अर्ज असतो, त्यांच्याकडे ते अर्ज असतील किंवा तुम्ही प्रिंट काढून ते फॉर्म व्यवस्थित भरून तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायचे आहेत. त्यासोबत ही जी आपण डॉक्युमेंट पाहिली तर ही डॉक्युमेंट तुम्हाला त्यासोबत जोडायचे आहे आणि त्यांच्याकडे हा फॉर्म द्यायचा आहे, तरच तुम्ही या योजनेचा जो आहे तो लाभ घेऊ शकाल. आपल्याला जर तुमच्या घरामध्ये मुलीचा जन्म झालेला असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. विशेष अपडेट मिळवण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.